रोजच्या नवीन घडामोडी बघत राहा आपल्या पुष्पावंती न्यूज चॅनल वर आजच आपल्या चॅनल ला। करा शेअर करा करा बालाजी मंदिरात नारळ फोडून महाविकास आघाडीच्या प्रचाराची सुरुवात महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर नदीम यांच्या प्रचार मोहिमेची सुरुवात आज बालाजी मंदिर येथे विधिवत नारळ फोडून करण्यात आले महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर नदीम यांना विजयी करा या घोष वाक्याने कार्यक्रमाला उत्साहपूर्ण सुरुवात झाली या उद्घाटन कार्यक्रमाला शिवसेना उबाटा गटाचे खासदार संजय देशमुख विशेष उपस्थित होते त्यांच्या हस्ते नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला यावेळी महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र सरचिटणीस शरद मैत शिवसेना उभाटा गटाचे पदाधिकारी तसेच काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने डॉक्टर नदीम यांना भक्कम पाठिंबा दर्शवला डॉक्टर नदीम यांनी उपस्थित कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानत सांगितले की जनतेच्या विश्वासाला पात्र ठरून विकासाचा वेग वाढवणे हे माझे प्रमुख ध्येय असेल महाविकास आघाडीच्या सामूहिक शक्तीने आपण निश्चितच विजय मिळू कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते या ठिकाणचं वातावरण सुद्धा अतिशय चांगलं आहे गेल्या नऊ वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीनं या ठिकाणी कारभार चालला हे तुम्ही आम्ही सर्व सर्वसामान्य जनतेने उड्या डोळ्याने या ठिकाणी पाहिलेला आहे आणि या ठिकाणी जाती जातीमध्ये भेद निर्माण करून काही लोक निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत परंतु देशातील आणि या दुसऱ्या शहरातील जनता समजदार आहे जो काम करणारा व्यक्ती आहे ज्यांनी आजपर्यंतचा कार्याचा अनुभव आहे अशा उमेदवाराला आम्ही नगराध्यक्षपदाचा उमेदवार या ठिकाणी केलेला आहे शरदभाऊ मैन या सर्व आपल्या कुस शहराच्या सर्व नगरसेवकाची छाननी करत असताना किंवा त्यांना उमेदवारी देत असताना सर्व तिन्ही पक्ष लोक आम्ही मिळून या ठिकाणी उमेदवार चांगले निष्पक्ष काम करणारे लोकांच्या सुखदुखात सामील होणारे लोक आम्ही या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि भारतीय जनता पार्टी हिंदुत्वाचा नारा देते माझं त्यांना एकच प्रश्न आहे जैन मंदिराची ट्रस्टी जागा तुमच्या कॅबिनेट मंत्र्यांना मोळ त्या ठिकाणी जैन मंदिराची जागा त्या ठिकाणी घेतली अरे तुम्हाला मंदिराच्या जागा पुरून नाही राहिल्या आणि तुम्ही या ठिकाणी हिंदुत्वाच्या ठिकाणी करता आम्ही हिंदू मुस्लिम सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन विकासाची गंगा गरीब आणि सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत निष्पक्ष आणि भ्रष्टाचार मुक्त या ठिकाणी शासन आम्ही देणार आहोत अ किती हाव पाहिजे तुमच्या घरात मंत्रीपद असताना सुद्धा तुम्हाला नगराध्यक्षपद पाहिजे याच्यापेक्षा दुर्दैव पुसदवासियाचं काही होऊ शकत नाही तुम्हाला एवढ्या प्रचंड मतानी लोकांनी निवडून दिलं तरी सुद्धा तुमच्याच घरात या ठिकाणी नगराध्यक्षपद पाहिजे हे पुसदवासियाच्या दृष्टिकोनात दुर्दैवाची गोष्ट आहे या ठिकाणी आम्ही सक्षमपणे लढाई लढून या ठिकाणी जनतेचा आशीर्वाद घेऊन आम्ही जिंकणार या मात्र शंका नाही सर्व जाती धर्माची मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि जे काही दबाव तंत्र या ठिकाणी चालू आहे ते दबाव तंत्र आम्ही सहन करणार नाही आम्ही लढाई देणारे लोक आणि कायमस्वरूपी या ठिकाणी लढाई देत आहोत भाऊ आपण पंचवीस वर्षाचा इतिहास नोटीस काढला आणि नि आपल्याच नेतृत्वामध्ये नगर परिषदेची निवडणूक होत आहे एकीकडे एक नऊकीस या ठिकाणी उमेदवार आहे आणि एकीकडे एक पस्तीस एक वर्षाचा अनुभव असलेले उमेदवार आहे याकडे आपण कसं बोलतो डॉक्टर साहेबांनी अतिशय चांगलं काम या उमेदवारामध्ये केलेलं आहे लोक मी जाती सर्व जाती धर्माच्या लोकांना काल या ठिकाणी पुसकमध्ये भेटलो शरदभाऊ महेंदे यांची भेट घेतली त्याच्यानंतर गावातले काही प्रतिष्ठित नागरिकांची भेट घेतली सर्व जाती धर्माच्या लोकांचे प्रतिष्ठित नागरिकांची भेट घेतली त्यांनी सांगितलं की आम्हाला काम करणारा व्यक्ती पाहिजे आणि काम करणारा व्यक्ती असल्यामुळं आम्ही निश्चितपणे आम्ही जात पाहत धर्म न पाहता आम्ही त्यांच्या पाठिमागं गंभीर करून